भीमराव चव्हाण यांच्या वतीनं शिवम चव्हाणला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. डॉक्टर संतराम शिंदे कान्नरवाडीकर यांच्या वतीनं पाचशे रुपये.
आयुष नेरळे यांच्याकडून शुभम चव्हाणला शंभर रुपये.
तुमचं नाव सांगा. सुनील गुरव साहेब यांच्या वतीनं शिवमसाठी दोनशे रुपये.
बाबुराव बाबुराव भगवान चव्हाण यांच्याकडून शुभम चव्हाणला शंभर रुपये.
पांडव साळुंके बापू पांडव साळुंके कान्नरवाडीकर यांच्या वतीनं शिवम चव्हाणसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धनराज गुरव आपण इकडे माईकडे या. लोकनियुक्त सरपंच नारायण माळे यांच्या वतीने शंभर रुपये शिवमसाठी शिवम. त्याचबरोबर सेवानिवृत्त assistant police commissioner Mumbai Laxmanrao Chavan साहेब यांच्या वतीने पाचशे रुपये.
बाळासाहेब चव्हाण गुरुजी यांच्याकडून शंभर रुपये शुभमसाठी.
विनोद खसबे यांच्या वतीने दोनशे रुपये. ऐका, विनोद खसबे यांच्या वतीने दोनशे रुपये. विलास साळुंके कान्नरवाडीकर यांच्या वतीने शंभर रुपये. शिवमवरती पक्षाचा वर्षावाला अक्षय पलीकडे लढायला लागलेला आहे. अरुण बंगाडे आला, अभिजित मोरे आलेला आहे. या कुस्तीची देणगी जाती आहे.
धनाजी पांडुरंग
इंजिनियर दत्तासाहेब यमगर, इंजिनियर दत्तासाहेब यमगर यांच्या वतीने दोनशे रुपयाचं बक्षीस शिवम चव्हाण साठी आलेलं आहे.
धनाजी पांडुरंग गुरव
बबन गलावडे यांच्या वतीने शंभर रुपये. ए शिवम, बक्षीस घेऊन जा रे बाबा, भिजायला लागले ते पावसात.
अनिल शिवाजीराव चव्हाण यांच्याकडून शंभर रुपये.
मालोजी यमगर, मालोज यमगर यांच्या वतीने शुभम साठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. इलाई शेख यांच्या वतीने शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. शंकर चव्हाण सेवानिवृत्त पी एस I यांच्या वतीने शंभर रुपये आलेलं आहे.
माजी उपसरपंच गोविंद फडतरे यांच्याकडून शुभमसाठी शंभर रुपये.
रमेश सूर्यकांत चव्हाण गुरुजी या दत्तात्रय रामचंद्र गांधी सेवानिवृत्ती पी एस I Sunil Pandurang Guru गुरुजी आणि सागर सेठ संजय चव्हाण तीन नंबर कुस्तीची देणगी राहते आकड्यावरती या. आलेत का बापू? तीन नंबर. हो, अक्षय याच मातीतला शांत संयमी पलवान अक्षय चव्हाण चिखलहोळकर विजय झालेला आहे.
आलेत आलेत.
विनोद खसबे यांच्या वतीने अक्षयसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. संतराम शिंदे कानरवाडीकर शंभर रुपयाचं बक्षीस आहे.
अक्षय चव्हाणसाठी शंभर रुपये.
सुनील गोरे यांच्या वतीने शंभर रुपये. अर्जुन संभाजी चव्हाण पाचशे रुपये.
डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांच्याकडून अक्षयसाठी शंभर रुपये.
विजय निकम नागेवाडीकर यांच्या वतीने शंभर रुपये.
डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांच्याकडून शुभमसाठी शंभर रुपये.
दत्ता यमगर नामांकित इंजिनियर दत्ता यमगर नामांकित इंजिनियर यांच्या वतीने दोनशे रुपये. अमोल नवले जांभोली सचिन नरेचा पट्टा आणि खशाबा मतने कान्नरवाडीचा महान पलवान स्वर्गीय शिवाजी मत्तेचा चिरंजीवा बाळासाहेब शिंदे कुस्ती संकुलन राजेंद्र शिंदे यांचा पट्टा अशी कुस्ती आकड्यावरती चालू होते.
धनाजी पांडुरंग गुरव ही कुस्ती लावायसाठी आपण पुढे यायचं आहे.
नाव सांगा की. संजय शेठ यांच्या वतीनं शुभम साठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पांडव साळुंके यांच्या वतीनं अक्षयसाठी शंभर रुपये. बबन गलांडे यांच्या वतीने शंभर रुपये.
रमेश सूर्यकांत चव्हाण गुरुजी ही कुस्ती तुम्ही लावायची आहे.
विलास साळुंके यांच्या वतीने पन्नास रुपये. पोलीस पाटील विजय खसबे पोलीस पाटील यांच्या वतीने शंभर रुपये.
धनाजी गुरव.
शुभम.